नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो आणि दादांनो, 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचं आपल्याकडं विशेष असं महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाचीही सुरुवात होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी उत्साहाने हा सण आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरामध्ये पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी बघायला मिळते. या दिवशी काय केलं जातं तर या दिवशी आपल्या दारासमोर किंवा गच्चीवरती किंवा कोणी बाल्कनीमध्ये गुढी उभा करण्याची पद्धत आहे. तर त्याच्यामध्ये काय काय केलं जातं तर काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर अशी साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, त्याच्यानंतर आपल्या दारामध्ये काढलेली रांगोळी. त्या दिवशी असा एक उत्साहच असतो, एक आनंददायी दिवस असतो. तर ताईंनो आणि दादांनो, गुढीपाडव्याचा मुहूर्त हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 चालू होणार आहे आणि 30 मार्च रोजी 12:49 संपणार आहे. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदयतिथीला जास्त महत्त्व असल्यामुळे यावर्षीचा गुढीपाडवा हा तिथीनुसार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. तसंच गुढीपाडवा हा एक 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे हा संपूर्ण दिवस हा शुभ मानला आहे. त्यामुळे मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत की ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. तर या दिवसामध्ये 5 महत्त्वाचे मुहूर्त आहेत, त्या वेळेमध्ये तुम्ही गुढी उभारू शकता. पहिला मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्त आहे. तो पहाटे 4:41 चालू होतो. तो पहाटे 5:27 आहे. विजय मुहूर्त हा दुपारी 2:30ला चालू होणार आहे. तो 3:19 आहे. संध्याकाळी 6:37पासून ते 7 पर्यंत असेल. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12:01 चालू होणार आहे, ते 12:50 असेल. तर या मुहूर्तावरती आपण गुढीपाडव्याची पूजा करू शकतो. ब्रह्ममुहूर्त, विजय मुहूर्त, संध्याकाळची वेळ म्हणा आणि अभिजित मुहूर्त या वेळेमध्ये आपण गुढीची पूजा करू शकतो, गुढीपाडव्याची पूजा करू शकतो. गुढीपाडवा हा सण अगदी उत्साहात आणि आनंदात सर्वत्र साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी पुरणपोळ्यांचा नैवेद्य गुढीसाठी बनवला जातो, पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तर काही ठिकाणी श्रीखंडपुरी श्रीखंडपुरीचा नैवेद्य गुढीला केला जातो. तर ताईंनो आणि दादांनो, गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवायची नाही आणि कोणत्या रंगाची साडी नेसवायची आहे ते आपण बघूया आता. तर ताईंनो, गुढीला तुम्ही चुकूनसुद्धा काळ्या रंगाची साडी नेसवायची नाही आहे, कारण गुढीपाडवा सण हा अगदी पवित्र आहे. त्यामुळे गुढीला काळ्या रंगाची साडी त्या दिवशी नेसवायची नाही आणि गुढीला जुनी साडीही नेसवायची नाही. गुढीला नवीन कोरी करकरीत साडी नेसवायची आहे. तर यासाठी कोणते शुभ रंग आहेत यावर्षी आपण ते गुढीला साडी नेसवू शकतो. तर या रंगाच्या साड्या तुम्ही गुढीला नेसवू शकता. तर त्याच्यामध्ये पहिला रंग हा हिरवा आहे. हिरव्या रंगाची साडी गुढीला नेसवणं हे खूपच शुभ मानलं जातं. त्यामुळं गुढीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्की नेसवा. हिरवा, लाल, पिवळा, नारंगी, गुलाबी या 5 रंगाच्या साड्या तुम्ही गुढीला नेसवू शकता. तर हे अगदी शुभ रंग मानले आहेत. जर का तुमच्याकडे हिरवा रंग असेल किंवा हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही आवर्जून हिरव्या रंगाची साडी ही गुढीला नेसवा. तुम्ही वापरलेली साडी गुढीला नेसवायची नाही किंवा जुनी साडी आहे ती गुढीला नेसवायची नाही. एकदम नवीन साडी अशी गुढीला नेसवायची आहे की जी की तुम्ही वापरली नाही ती अशी साडी ती गुढीला नेसवायची आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आपण काय काय खरेदी करू शकतो? तर आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती सोनं, चांदी म्हणा किंवा एखादी नवीन गाडी, घर, नवीन कपडे हे सगळं खरेदी करू शकतो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती शुभकार्यसुद्धा केली जातात. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे गृहप्रवेश म्हणा, घरामध्ये गृहप्रवेशसुद्धा या दिवशी केला जातो, अगदी शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती घरामध्ये, नवीन घरामध्ये गृहप्रवेश केला जातो, नवीन घरांची खरेदी केली जाते, नवीन गाडी घेतली जाते. तसंच महिला व लहान मुलं हे नवीन कपडे घालून हा सण अगदी उत्साहात आणि आनंदात साजरा करतात. त्याचप्रमाणे या दिवशी सोनं खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण एखादं नवीन व्यवसाय चालू केला आहे किंवा एखाद्या दुकानाचं ओपनिंग करायचं आहे किंवा आपल्याला एखादा व्यवसाय नवीन चालू करायचा आहे तर या दिवशी तुम्ही तो व्यवसाय चालू करू शकता, कारण हा दिवस हा अत्यंत शुभ आहे. त्यामुळे पाडव्याच्या मुहूर्तावरती बरीच अशी लोकांची कामं आहेत, जी काही खोळंबलेली कामं आहेत ती लोकं या दिवशी या दिवसापासून सुरुवात करतात, पुन्हा नव्याने सुरुवात करतात. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी विचार. दानधर्म केलेल्या ओंजळी ह्या कधीच रिकाम्या राहत नाहीत आणि स्वामी महाराज त्यांना कधीच रिकामं राहून देत नाहीत. त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा ही नेहमीच त्यांच्या भक्तांवरती असते. त्यामुळे नेहमी दानधर्म करा.